दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व मतदारसंघातील बूथ यंत्रणा तयार आहे, असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी म्हणाले. सात रस्ता रेस्ट हाऊस येथे माननीय संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील महत्त्वाचे पदाधिकाऱ्यांच्या नियोजन बैठकीत बोलताना प्राध्यापक अजय दासरी सर म्हणाले की, सर्व मतदारसंघातील पदाधिकारी व शिवसैनिकांनी आपापले मतभेद विसरून माननीय उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री बनवण्यासाठी आपण एक दिलाने काम करावे, असे आवाहन प्राध्यापक अजय दासरी सर यांनी व्यक्त केले.
गेलो मुंबईमध्ये, त्यांनी मला जे जे काय सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण आखणी करून शिवसंपर्क मोहीम आम्ही सगळेजण मिळून केलं. शिवसंपर्क मोहीममधनं भगवा सप्ताह कशा पद्धतीनं साजरा करायचा तो केला आणि शेवटच्या टप्प्यात येऊन आपण थांबलो. त्याचं उद्घाटन विनायक राऊत साहेबांच्या हस्ते आणि त्या कार्यक्रमामध्ये आपले धाराशिवचे खासदार ओमदादा यांना आपण बोलावून त्यांचा सत्कार करावा आणि शिवसैनिकांच्या मेळाव्यामध्ये एक असा एक उत्साह उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपले दैवत आहेत आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि पूर्ण ठाकरे फॅमिली, ठाकरे परिवारातले सर्व सदस्य यांच्याबद्दल आपल्या आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आदर आहे. ही आदर हा आदर आणि ही प्रेमभावना आपण व्यक्त करण्यासाठी या वाढदिवसाच्या माध्यमातून वेगवेगळे आपण सामाजिक उप उपक्रम करावे. आणि नेहमी मला सांगतात की आपण किती जास्त सामाजिक उपक्रम करून वार्डापर्यंत बूथपर्यंत पोहोचतो त्याच्यावर आपल्या संघटनेचं, आपल्या पक्षाचं यश अवलंबून असतं. आणि म्हणून आणि त्यांनी एक प्रत्येक मिटिंगमध्ये आपल्या मागच्या मध्येच्या आणि उत्तरच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं की बूथवर तुम्ही पूर्ण फोकस करा. प्रत्येक बूथवर जी यंत्रणा जर तयार करा ती सक्षम जर केली तर कुठलीही निवडणूक कधीही येऊ द्या, आपण सदैव त्या निवडणुकीला तोंड द्यायला आपण तयार असतो. ही ताकद जी आहे ती ताकद ती ताकद तयार करण्यासाठी हे सगळं पूर्ण भगवा सप्ताह आणि त्याचं उद्घाटन, त्याचा शुभारंभ आणि त्याचप्रमाणे भगवा सप्ताहाच्या माध्यमातून वेगवेगळ्या शिवसैनिकांपर्यंत पोहोच पोहोचणं, प्रत्येक प्रभागात जाणं, तिथले जिथं.